शिवसेनेतील फुटीनंतर बंडाची फारशी लागण झाली नाही असा परभणी जिल्हा लोकसभा निवडणुकीतही नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांना साथ देणार का? दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची निर्विवाद सत्ता असलेला परभणी लोकसभा मतदारसंघात या सेनेला शह देण्यासाठी कोण मैदानात उतरणार? महायुतीत हा मतदारसंघ भाजप की राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मिळणार? याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, गेल्या निवडणुकीवेळी महायुतीचे असलेले खासदार संजय जाधव यावेळी महाविकास आघाडीत आहेत. शिवसेनेच्या फुटाफुटीतही हा मतदारसंघ अभेद्य राहिल्याने भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना विद्यमान महायुतीकडून उबाठा सेनेला लक्ष्य केले जाईल. 1889 मध्ये पहिल्यांदा अशोक देशमुख हे शिवसेनेचे खासदार झाले. तेव्हापासून 1998चा अपवाद वगळता परभणीमध्ये कायमच शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व राहिले आहे. शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेले सर्वच खासदारांनी आजवर पक्षद्रोह केल्याची परंपरा असली तरी याला अपवाद अर्थातच विद्यमान खासदार संजय जाधव हे आहेत. दोन वेळा आमदारकी, दोन वेळा खासदारकी मिळवलेले खासदार जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. विद्यमान खासदार हे पक्षाशी एकनिष्ठ राहिल्याने कडवे निष्ठावंत म्हणून त्यांना पक्षात मोठे स्थान आहे. काही महिन्यापूर्वी सेनेत त्यांची उपनेतेपदी नियुक्ती झाली. खासदार जाधव यांना 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांना पराभूत केलं, तर 2019च्या निवडणुकीत राजेश विटेकर यांना पराभूत केलं. येणाऱ्या निवडणुकीत हॅट्रिक साधण्यासाठी ते सज्ज आहेत. खासदार जाधव यांच्या विरोधात सक्षम उमेदवार कोण राहील याची चाचपणी महायुतीकडून केली जात आहे. मराठवाड्यातील अन्य लोकसभा मतदारसंघात कुठेही दोन पाऊल मागे येता येणार नाही, पण परभणीत अजित पवार गटाला जागा सोडता येईल असा विचार भाजपचे नेतृत्व करत आहे. त्यातूनच राष्ट्रवादीतल्या अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांच्या नावाची चर्चा गेल्या काही महिन्यापासून सुरू आहे. विटेकरांनी त्या दृष्टीने दोरे चालवले आहेत. महायुतीच्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांची एक संयुक्त बैठक मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पार पडली. यावेळी परस्परांना तिळगुळ भरवून येणाऱ्या निवडणुकीत एकसंघ राहण्याची ग्वाही यावेळी तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी दिली. यातल्या अनेकांचे परस्परांशी मतभेद असले तरी या कार्यक्रमात मात्र सर्वांनी एकत्र राहून महायुतीच्या विजयाचा आणाभाका घातल्या. संभाव्य उमेदवारांमध्ये राजेश विटेकर, माजी आमदार बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर या नावाबरोबर गेल्या काही दिवसात डॉक्टर केदार खंटीक हे नाव पुढे आले आहे.
रामप्रसाद
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा समन्वयक म्हणून राजीनामा देऊन गेल्या काही दिवसात डॉक्टर खंटीक यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. लोकसभेसाठी सहसमन्वयक म्हणून पक्षाने त्यांची नियुक्ती केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घडामोडी घडतच आहेत. महाविकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढणार कोण याबाबत स्पष्टता अजून तरी झालेली नाही. खासदार जाधव हे महाविकास आघाडीचा भाग असले तरी मतदारसंघात हिंदुत्ववादी अशी त्यांची प्रतिमा आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष सोबत असल्याने त्यांना जरूर फायदा झाला. तथापि केवळ महायुतीच्या मतांवरच त्यांची भिस्त नव्हती. राजेश विटेकर यांच्या राजकीय विरोधकांची मदत घेण्यात ते यशस्वी झाले. दोन्ही काँग्रेसमध्ये फूट पाडून त्यांनी पडद्याआड जी राजकीय खेळी यशस्वीरित्या खेळली त्यांना त्यांचा राजकीय लाभ झाला. अर्थात केवळ महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्या लढतीवरच विजयाचे गणित अवलंबून नाही. तिसरा उमेदवार कोण हेही लोकसभेसाठी महत्वाचं ठरते. गेल्या निवडणुकीत थेट लढतीत खासदार जाधव यांना निवडणूक जड गेली असली तरी पण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचे अस्तित्व यावेळी निर्णायक ठरले. या उमेदवाराने 1.5 लाख मते घेतल्याने विटेकरांना मोठाच धक्का बसला. आपल्याला परंपरागत मतपेढीबरोबरच पडद्याआडून विरोधी पक्षातील राजकीय मित्रांची होणारी मदत ही बाबही तेवढीच महत्वाची ठरते. शिवसेनेच्या या मतदारसंघातल्या आजवरच्या विजयाचे तेही एक महत्वाचे कारण आहे. आजच्या स्थितीत लोकसभा मतदारसंघातील 3 विधानसभा मतदारसंघ महायुतीत तर 3 महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत. परभणी, पाथरी, घनसावंगी या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार जाधव यांच्या मित्रपक्षाचे आमदार आहेत. अर्थात परभणी विधानसभा मतदारसंघात लोकसभेला कायम शिवसेना पिछाडीवर असते. ही घट भरून काढणारा गंगाखेड हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवाराला लोकसभेसाठी मोठ्या मतांची रसद मिळते. गेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार जाधव यांना 4 विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली. गेल्या निवडणुकीत बोर्डीकर, लोणीकर यांची मदत झाली होती. यावेळी होणार नाही. गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी एकसंघपणे खासदार जाधव यांच्या विरोधात होती. यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली. बरेच संदर्भ बदलले आहेत. तुम्हाला परभणीतील लोकसभेचं चित्र कसं दिसतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.